नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
संगणक परिचालकांचे आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन. भंडारा जिल्ह्यातील जवळपास 550 संगणक परिचालकांनी मानधन न मिळाल्याने आजपासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. या परिचालकांना काहींना जुलै 2024 तर काहींना डिसेंबर 2024 पासून मानधन दिले नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली आहे. ग्रामपंचायत स्तरावर नियमित काम करूनही मानधन मिळत नसेल तर आम्ही जगावे कसे, असा सवाल संगणक परिचालकांनी शासनाला केला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना जिल्हा भंडाराच्या वतीने आज दिनांक 28 एप्रिलपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करीत असल्याचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांना देण्यात आले आहे. याचा फटका जिल्ह्यातील ग्रामपंचायत स्तरावर होणाऱ्या ऑनलाईन आणि ऑफलाईन कामांवर निश्चित होणार आहे.
महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना भंडारा जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण ग्रामपंचायतीला या माहे डिसेंबर 2024 पासून एकही मानधन झालेले नाही. तसेच काही संगणक परिचालकांचे जुलैपासूनही मानधन झालेले नाही. अशा सर्व संगणक परिचालकाचे मानधन पूर्ण होत नाही. एप्रिलपासून शासनाच्या नियमाप्रमाणे मानधन होत नाही आणि अशा अनेक प्रमुख आमच्या 5 मागण्यांवर आजपासून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हा परिषदेला आणि 28/4/2025 सोमवारपासून संपूर्ण जिल्ह्यात आम्ही काम बंद करत आहोत आणि याची दखल शासनाने त्वरित घ्यावी आणि आमचे मानधन सुरळीत करावे अशी मी या शासनाला विनंती करतो आहे.